विधानसभेची निवडणूक सुरू आहे. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक मतदारसंघामध्ये माझा दौरा चालू आहे. अनेक सभा मी ठिकठिकाणी घेतल्या. एका दिवशी सभांची संख्या जास्त असली, त्यामुळे वेळेच्या संदर्भात थोडं पुढं मागंसुद्धा होत होतं. पण सगळ्या सभा माझ्या कुठं झाल्या नाही, चुकल्या, कमी पडल्या असं चित्र कधी दिसलं नाही. एकच माझा वेगळा अनुभव आला आणि तो म्हणजे कालचा कराड उत्तर विधानसभेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने जी सभा आयोजित केली होती ती बाळासाहेब पाटलांच्यासाठी केली होती. माझ्या माहितीप्रमाणे तिथे हजारो लोक जमलेले होते आणि मी कागलपासून निघणार होतो, निघालो सुद्धा. त्याच्यापूर्वी माझी एक इचलकरंजीला सभा होती आणि इचलकरंजीची सभा सुरू झाल्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात पाऊस त्या ठिकाणी सुरू झाला आणि पाऊस सुरू झाल्याच्यानंतर सभा आटोपती तर घ्यावी लागली, पण पुढच्या सभेला हेलिकॉप्टरने मला जायचं होतं, तो हेलिकॉप्टरचा प्रवास थांबवावा लागला आणि तो थांबून पुढचा सगळा प्रवास मोटारने करण्याचा प्रसंग माझ्यावर आला. तरी जास्तीत जास्त ठिकाणी जाऊन सगळ्या सभा पुऱ्या कराव्यात हा माझा प्रयत्न होता, परंतु शेवटी आमचं त्याच्यानंतर हेलिकॉप्टरच्या ऐवजी मोटरकार, त्यांचा वेग, या सगळ्या गोष्टीचा परिणाम दुर्दैवाने कराड उत्तर विधानसभेची जी सभा होती तिच्यावर झाला. मी तिथं पोहोचू शकलो नाही. आता निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सप्रमाणे रात्री 10च्या नंतर सभा घ्यायला परवानगी नाही, परंतु मी कराडपर्यंत पोहोचायलाच मला जवळपास 10:45 वाजले आणि माझी ही 279 59 कराड उत्तर विधानसभेची जी सभा होती ती होऊ शकली नाही. मला तिथे जायचा अतिशय आग्रह माझा होता आणि त्याचं मुख्य कारण तिथले उमेदवार बाळासाहेब पाटील गेले अनेक वर्ष महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्याच्या सार्वजनिक जीवनात अत्यंत मोलाची कामगिरी करणारे अशा प्रकारचे आमचे सहकारी. मध्यंतरी आमच्या पक्षामध्ये काही मतभिन्नता झाली, पक्ष फुटला आणि त्यावेळेला विचाराची भक्कम भूमिका घेऊन जे सहकारी उभे राहिले त्याच्यामध्ये बाळासाहेब पाटलांचा नंबर हा पहिला दुसरा असेल हे मी स्वतः अनुभवलेले. मला त्याच्यात आश्चर्य वाटलं नाही, कारण बाळासाहेब हे तत्वाच्या प्रश्नावर कधी तडजोड करत नाही. समाजकारण राजकारण करत असताना जे एक चौकट फाटीची फाळायची असते ते त्यांची वडील श्री पाटील त्यांच्यापासून जी आलेली आहे आणि ती चौकट बाळासाहेबांनी कधी बदलली नाही. आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्या सभेला जाण्याच्या संबंधीची माझ्या मनापासूनची इच्छा होती. बाळासाहेबांना महाराष्ट्राच्या शासनामध्ये काम करण्याची संधी मिळाली. ते सरकार खात्याचं काम त्यांच्याकडे आलं होतं आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आमचे अनेक सहकारी उत्तम काम करत होते. पण कमी बोलून कामाच्या संदर्भात अतिशय जागरूकपणाची भूमिका घेऊन काम कसं करावं हा आदर्श बाळासाहेबांनी मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्या मर्यादित काळामध्ये केली. आणि त्यामुळे मंत्रिपदाचा त्यांचा कालखंड हा सगळ्यांच्या लक्षात राहील अशा प्रकारचा आहे. दुसरं त्यांचं वैशिष्ट्य आहे की व्यक्तिगत जीवनात आणि सार्वजनिक जीवनात अत्यंत स्वच्छ अशा प्रकारचा कारभार. कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीच्या गोष्टीचा मोह कधी पडून द्यायचा नाही हे सूत्र कधी त्यांचं सोडलं नाही. आणि तिसरी गोष्ट अशी की पक्षीय काम असतं, राजकीय काही अभिलाषा असते, या सगळ्या गोष्टी असतात. पण यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला एक दृष्टी दिली आणि त्या दृष्टीनुसार राजकारण हे निव्वळ सत्तेचं राजकारण करून चालणार नाही, विकासाच्या कामामध्ये सुद्धा लक्ष हे केंद्रित केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्रामध्ये साखर कारखानदारी असो, अन्य व्यवसाय असो, यांचा फार विस्तार झाला. अनेक ठिकाणी संस्था उभ्या झाल्या. आज बाळासाहेबांच्या कार्यक्षेत्रामध्ये सह्याद्रीसारखा सहकारी साखर कारखाना बाळासाहेब आणि त्यांचे सहकारी चालवतात. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या काय तर देशातल्या सहकारी कारखान्यांची मला फार जवळून माहिती आहे. 10 वर्ष मी देशाच्या सहकार खात्याचं काम केलं आणि त्यावर सगळ्या संस्था, संस्था चालक, संस्था चालकांची कामाची पद्धत, या सगळ्या गोष्टी मी सर्व देशाच्या जवळून पाहिलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये उत्तम काम करणाऱ्या ज्या संस्था त्याची जर आपण मालिका मोजली केली तर सह्याद्री बाळासाहेबांच्या नेतृत्वाखालचा हा कारखाना हा निश्चित पहिल्या अगदी टॉपच्या 4-5मध्ये येऊ शकतो. आणि म्हणून सहकारी क्षेत्राचं कामसुद्धा कसं करावं, व्यवहार कसे स्वच्छ असावे, याचा आदर्श हा बाळासाहेबांनी करून दिला आहे. आणि त्यामुळे माझी मनापासूनची इच्छा होती की बाळासाहेबांच्या सभेला हजर राहावं, लोकांना बाळासाहेबांचं योगदान सांगावं आणि प्रचंड मतांनी बाळासाहेबांना विजयी करण्याच्या संबंधीचं आवाहन करावं. पण काही गोष्टी निसर्गाच्या तुमच्या माझ्या हातात असत नाही आणि त्यामुळे मी त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. त्याच्यामुळे मी अस्वस्थ होतो. पण आज या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांशी बोलू इच्छितो, आपल्याला आवाहन करू इच्छितो की उद्याच्या निवडणुकीला 20 तारखेला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून बाळासाहेब पाटील यांचा मतपत्रिकेमध्ये क्रमांक 1 आहे. त्या क्रमांक 1च्या समोर बटन दाबा, त्यांना मोठ्या मताने विजयी करा आणि महाराष्ट्रात ही जी विकासाची गंगा आणि या संबंधीचं मार्गदर्शन चव्हाण साहेब असो, पी.जी. पाटील असो, यांनी आम्हा सगळ्यांच्या समोर ठेवले, तेच काम पुढे नेण्याचं काम बाळासाहेबांच्याकडनं व्हावं ही अपेक्षा आहे. माझी खात्री की आज त्या हजारोच्या संख्येनं तुम्ही या सभेला जमला, याचा अर्थ बाळासाहेबांच्या बद्दलची तुमची आस्था ही स्पष्ट होते. ती आस्था मतामध्ये परिवर्तित करा, एवढंच आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो आणि रजा घेतो.